सोलापूर शहरातील जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी व एकतीस वर्षे, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्यानं घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, मोबाईल चोरी, घरफोडी, जबरी चोरी, खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा करणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, धाकदपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्याकरिता करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पंधरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. विनायक दत्तात्रय नारबंडी यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. विनायक दत्तात्रय नारबंडी यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीसमध्ये एम पी डी ए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी सदरील गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, सुहास चव्हाण तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभावीपेठ पोलीस ठाणे व त्यांच्या पथकाने पार पाडली आहे.